मी ज्यावेळेस
किती दिवसापासून आरोग्य पंढरीत आहात? किती दिवसापासून?
3 वर्ष झाले.
3 वर्ष.
3 वर्ष.
अरे वा, 3 वर्षात काय फायदा झाला तुमच्यामध्ये?
मला शुगरचा प्रॉब्लेम होता आणि मणक्यात प्रॉब्लेम होता हाताचा, आणि त्याच्या गोळ्या खाऊन खाऊन पोटात पण आतड्याला प्रॉब्लेम आलेला होता, इन्फेक्शन झालेलं होतं, त्याच्यामुळे आग व्हायची गोळ्यांनी पेनकिलरचे. तर आपल्याकडे वेलनेस फॅमिलीत आल्याच नंतर एक्सरसाइज केली आणि आपलं न्यूट्रिशन आहार घेतला, सकस आहार, त्यांनी मेंटेन झाली शुगर पण आणि मणक्याचा पण प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला.
अरे वा, वाटलं होतं तुम्हाला मणक्याचा प्रॉब्लेम किंवा शुगर लेवल नॉर्मल येऊ शकते म्हणून?
नाही, मला अगोदर बऱ्याच जणांनी सांगितलं होतं आपल्या याच्या वेलनेस फॅमिलीबद्दल, पण मी विश्वास नव्हता ठेवलेला एक वर्षापासून त्याच्यापूर्वी. तर ते आमचे मेवणे डॉक्टर इथं, त्यांनी मला याच्यात वेलनेस फॅमिलीमध्ये आणलं.
अरे वा.